हॅलो.
हॅलो, हा बोला ताई.
हां हां हां, ताई श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, बोला ताई.
हां हां, मी फोटो पाठवले, बघितले तुम्ही?
नाही हो, हे काय सकाळची शाळा आहे ना आता.
अच्छा अच्छा हां.
तर ते काय फोनकडे बघता पण येत नाही हल्ली आणि ते व्हिडिओ पण जास्त असं व्यवस्थित एडिट करता येत नाही.
अच्छा अच्छा.
कारण कसं ते पेपर रिटायर याच रिझल्टची कामं असं सगळं आलंय ना.
हा ना. हां हां बरोबर हां.
बाकी तुम्ही कशा आहेत?
अच्छा अच्छा. अहो काय झालं माहिती आहे का, रात्री मी साडे दहा वाजता झोपून गे झोपली देवा स्वामींना नमस्कार करून वगैरे.
हा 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 हा.
आणि सकाळी उठल्यानंतर रोज मी स्वामींकडे येते ना, बघितलं तर स्वामींच्या वरची चुंदरी आहे ना, ती पेटली पूर्ण.
हा.
आणि नशीब स्वामींना काहीच स्वामींना काहीच नाही झालेलं आहे हो.
अय्या!
आणि ना दिवा ना दिवाची वात आहे ना, ती पण पूर्ण तेल संपलेलं आहे.
अरे वा!
असंही नाही की दिव्यामध्ये तेल आहे तर पेट घेतलेलं आहे.
अय्या!
दिव्यात बघा, म्हणून तुम्हाला मी फोटो पाठवले, तेच मला काही कळत नाही आहे पूर्ण.
मग?
आणि अशी नाही की पूर्ण चुंदरी पेटले, फक्त तेवढं थोडासा भाग पेटलाय. आणि जेव्हा मी फोटो क्लिक केला ना, तेव्हा फोटोच्या छातीजवळ स्वामींच्या तिथे बघा एक हे डॉट पडलाय आणि माझ्या फोटोमध्ये काहीच नाही.
हा हा हा. अरे अय्या!
काहीच नाही. म्हणून मी तुम्हाला फोटो पाठवले की दादांनी ताबडतोब फोन केला की दादा असं असं आहे, पण दादांनी फोन उच उचलला पण दादांनी बोललेच नाही.
सांगितलं?
दादांनी फक्त बोलले काय बाई तुमचा, आणि फोन कट केला. नंतर परत मी फोन केला पण त्यांनी फोन नाही केला. म्हटलं ह्याच्यात असतील म्हणून मग मी तुम्हाला कॉल केला होता की असं असं झालं.
हा हा
आणि मी पूर्ण फोटो बघितला तर फोटोला काय, परत माझ्या स्वामींच्या गळ्यामध्ये माळ आहे ह्याची, त्याला नाही घेतलेलं आहे.
हा.
प्लस काची फोटो मी पाठवले. तर असं का घडलं काय माहित नाही मला. तेच म्हटलं फोटोला काय झालं नाही, नशीब माझ्या स्वामींना काहीच नाही झालं.
नाही ना, हा संकट गेलं, संकट गेलं ताई.
हो संकट गेलं. हां हा हा कुठला असेल, हा ते गेलं असेल.
येणार कुठलं असेल ना ते गेलं.
मी बाईला बघितलं, म्हटलं स्वामींना बघते कुठे काय लागलं काय नाही. म्हणून मी नंतर जेव्हा फोटो सेंड करायला गेली ना, तेव्हा मला छातीजवळ असं थोडंसं म्हणजे असं जळलेलं असतं ना भाग, तसा दिसलाय मला.
हा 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 हा.
म्हणून मी त्याच्यावर डॉट करून तो पण फोटो तुम्हाला सेंड केला. आणि नंतर चांगला फोटो हे करून पण सेंड केला की असं काय झालं.
अच्छा अच्छा. हो हो हो. नाही स्वामींनी घेतलं स्वतःवर, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
तर म्हणून म्हटलं तुम्ही हम्म. म्हणून म्हटलं एकदा केंद्रदादांना तरी विचारा की.
मिस्टरांची बरी आहे ना तब्येत आता?
हो हो बरी.
तुमची?
हो हो.
हा हा.
हं, बरी.
चालेल चालेल ताई.
म्हणून म्हटलं फक्त जरा फोटो बघा आणि जर वाटलं तर केंद्रदादांना विचारा आणि सांगा हा की काय.
बघेल बघेल. अ नाही केंद्रे दादांना ते फोटो पाठवा आणि सगळं असं.
पाठवले पाठवले, थोडं मेसेज पण टाकलाय.
हा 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 हा.
पण कसं सारखे सारखे मेसेज कोणाकोणाचे येतात ना, मग ते बघितले जात नाही ना.
बरोबर बरोबर बरोबर.
हा म्हणून मी परत पुन्हा टेक्स्ट मेसेज पण पाठवला की दादा प्लीज असं असं झालंय आणि स्वामींच्या ह्याच्यावर असं असं झालं तर असं कधी म्हणजे आज मी गिरनारला गेली ना, आत्ता गिरनारला जाऊन आली मी.
अच्छा. हा हा. हो.
हो गिरनार पर्वत आम्ही गेलो, जाऊन आले चार दिवस.
हा हा.
गेल्या सोमवारीच गेलो, सोमवारीच गेलेलो गेल्या.
अरे वा. हा हा हा.
मग सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवारी आलो इकडे.
हो.
हां, मस्त दर्शन वगैरे छान झालं वगैरे आणि मस्त आलो असं दर्शन घेऊन बाजूच आजूबाजूला डोंगर.
अरे वाह! अरे वाह, वाह! कोण-कोण गेलेलं?
माझ्या बहीण वगैरे गेले, दोघी बहिणी वगैरे आणि माझे मुलगा, मुलगी आणि हे.
अच्छा. हां, हां.
मग आम्ही पण जाताना पण रोपवेनीच गेलो, कारण का ऊन होतं ना खूप.
अरे वाह!
आम्ही विचार केलेला उतरताना तरी उतरू, पण काय झालं साडेबारा झाले ना आम्हाला, तर फार ऊन होतं, त्यामुळे उतरू नाही शकलो.
हो, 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 हो. बरोबर. चप्पल हां.
शेवटी मग रोपवेनीच आलो अर्ध.
हो का? ते तापले असतील ना आणि ते दगड वगैरे.
हां, ऊन ऊन खूप ना.
बरोबर.
अहो तिथे पण मी पडली. काय झालं माहिती आहे, पाय घसरला माझा ना, तर डायरेक्ट पहिल्या पायरीवरून चौथ्या पायरीवर.
हां. हां, हां.
पण ते पण स्वामींनी हो ते पण स्वामींनी तारलं की मला कुठेच लागलं नाही.
अरे, अरे! सरळ का? हां.
फक्त शीटला थोडंसं लागलेलं, पण तरी पण मी परत उतरली अंबामाता मंदिरापर्यंत गोरक्षनाथापासून.
हां, हां. बापरे! अंबाजीचं ते मंदिर आहे.
हो मंदिर आहे तिथे. हां, तर गोरक्षनाथापासला तिकडे मी पडली होती.
हां. हां.
तिकडनं पुन्हा मी उतरून पुन्हा अंबामाता मंदिरापर्यंत चालत आलो आम्ही, म्हणजे पायऱ्यांनी उतर, म्हणजे तेवढी स्वामींनी परत तारली.
हां. हां, बापरे!
परत आदल्या दिवशी जाताना पण मी घरामध्ये पडली.
हो.
तुम्हाला काय सांगू, पाय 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 घसरून काय माहिती, म्हटलं एवढ्या एवढ्या वेळा कधी हे नाही झालं आणि पाय घसरून मी पडली निघताना निघताना तेव्हा पण स्वामींनी तारली, तेव्हा पण मला काय नाही लागलं.
बापरे! कसं काय? हो. पण तरी म्हणजे तुम्ही जाऊन आला ही मोठी गोष्ट आहे ताई.
गेली. हो हो, तरी पण गिरनारला गेली, चढले एवढे, पण मला तेव्हा काही त्रास नाही झाला.
हां.
आणि आल्यानंतर पण फक्त थोडेसे पोटऱ्या दुखल्या, पण काहीच त्रास नाही झाला.
हां.
म्हणजे म्हटलं तेवढं तरलं आणि परत आता हे काय संकट होतं काय माहिती सांगितलं.
हां. हो ना, हो ना. पण गेलं, गेलं.
हो ना, गेलं.
काही आता टेन्शन नाही.
अहो पण तेच विचार केला की पूर्ण चुंदरी नाही पेटली, पूर्ण स्वामींवरची शाल नाही पेटली, पूर्ण बाजूला बाजूला माझा पडदा होता खिडकीचा, तिथे काही नाही झालं ना, माझ्या स्वामींच्या फोटोला काहीच झालं, मोऱ्याचे पीस वगैरे सगळं होतं, काही नाही.
हो, हो. हां. हां.
फक्त वरती आहे ना ते थोडंसं धूप लागलेलं आहे बस, बाकी काहीच नाही झालं.
हां, हां.
म्हणून म्हटलं पण असं काय झालं, तर म्हटलं मग दादांना विचारते घेतलं की असं असं झालेलं आहे.
नाही आणि एवढा सुखरूप प्रवास झाला, सगळं छान झालं.
हो
काहीच टेन्शन घेऊ नका. छानच आहे सगळं.
हो. हां, सगळं छानच आहे पण.
हं, हे शेअर करायचंय?
हां, केलं तर चालेल, असं काही नाही, पण जरा फोटो बघा जरा हां का.
बरं. बघते, बघते. हां, हां.
हो हो हो, चालेल, हो चालेल.
चालेल हो.
आणि तिथे आम्हाला ना खरडा सरडाव भेटला होता, दिसला होता.
हां, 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 हां.
आणि खारुताई भेटली. तर खारुताईला माझा भाचा आहे ना, त्याने पाणी पाजलं बाटलीतून, तर तिने बाटलीत तोंड घालून पूर्ण पाणी पिलंय.
अरे वाह!
तर थोडीशी पाच सेकंदाचीच व्हिडिओ काढली त्यांनी, जास्त नाही व्हिडिओ काढली.
हो. मला पाठवा, पाठवा ते पण.
हां, पाठवायला सांगेल ती. हां.
हां, हां. चालेल ठीक.
हं, हो चालेल. श्री स्वामी समर्थ.
हां. श्री स्वामी समर्थ.
हं.